जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो नमस्कार, Desk Marathi युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण प्रभू श्रीरामांच्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला जो कार्यक्रम होणार आहे त्याबद्दल रामभक्तांना, सर्व विश्वातील रामभक्तांना आपण जे काय आवाहन करायचं आहे ते काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओ मार्फत आपल्या सर्व रामभक्तांना करणार आहोत. तत्पूर्वी प्रभू श्रीरामच्या भगवान श्रीरामांच्या चरणी लीन होऊन आपण विनंती आपल्या सर्व रामभक्तांना करूया की या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आपल्याला सर्वांना नक्की काय करायचं आहे आणि कशा प्रकारे ही दिवाळीचं म्हणावे लागेल ती दिवाळी साजरी करायची आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आपण नक्कीच कशा प्रकारे हा नवनिर्मित मंदिराचा सोहळा प्राणप्रतिष्ठा कशा प्रकारे साजरा करणार आहोत आणि संध्याकाळी नक्की काय करायचं आहे याची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सर्व रामभक्तांना आव्हाना संदर्भात देणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण हा सोहळाच न्यारा आहे. सर्व रामभक्तांना जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. रामभक्त बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी विश्वातील रामभक्तांना आवाहन करण्यात आलेलं आहे की सर्व माता आणि बंधू आणि भगिनींना काय करायचं आहे या दिवशी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभदिनी प्रभू श्रीरामांच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्येत अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे आणि आपणही आपल्या परिसरामध्ये जेथे कुठे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये या दिवशी दुपारी अकरा वाजून किंवा अकरा नंतर अकरा ते एक वाजून तीस मिनिटाच्या या काळामध्ये रामभक्तांना एकत्र यायचं आहे आणि श्रीरामांचं भजन कीर्तन करायचं आहे. एल सी डी स्क्रीन लावून, टीव्ही स्क्रीन लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचं प्रेक्षेपण करायचं आहे. शंखध्वनी, घंटानाद करायचा आहे आणि आरती करून प्रसादाचं वितरण करायचं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन मंदिर केंद्रित असावं. ज्या देवतेचं मंदिर असेल त्या देवतेचे पूजन करावं. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे सर्व परिसरात सात्विक आणि राममय वातावरण तयार होईल. ह्याच बरोबर हनुमान चालिसा, श्रीराम रक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्रांचं पठण करायचं आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा दूरदर्शन तसेच विविध वाहिन्यांवरून थेट प्रक्षेपित होणार आहे आणि या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी देवांची कृपा होण्यासाठी आपल्या घरासमोर सायंकाळी दिव्याची रोषणाई करायची आहे, दीपमाळा करायच्या आहेत, दीपमाळा लावायच्या आहेत, त्रिपूर लावायचा आहे. विश्वभरातील करोडो घरांमध्ये दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसंच आपल्या घरातही तो दीपोत्सव साजरा व्हावा ही नम्र विनंती आपल्या सगळ्यांना विनंती करण्यात येत आहे की प्राणप्रतिष्ठेच्या दिवसानंतर आपल्याला अनुकूल असेल त्या काळात श्रीरामलल्ला व श्री नवीन श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी परिवारासहित अयोध्येमध्ये यायचं आहे आणि प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. हे विश्वातील सर्व रामभक्तांना Desk Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तसेच अयोध्येतील राम मंदिराच्या या कार्यक्रम प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम जो आहे त्याच्या वतीने सर्वांना विश्वातील रामभक्तांना बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवसासाठी आव्हान करण्यात येत आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम.